नमस्कार मित्रांनो, बंदिस्त शेळी पालनामध्ये ज्यावेळेस फाउंडेशन आपण जसे गोचिड पिसा वानचा त्रास कमी होण्यासाठी फाउंडेशन आपण ह्याचं करतो कोब्याचं, तर कोब्यावरती अजून एक त्रास होतो ते म्हणजे नक्क्या वाढते त्या. ज्यावेळेस शेळी चरून खात होती त्यावेळेस ती रोजची पाच ते पाच ते सात किलोमीटर चालायची, त्यामुळे ॲटोमॅटिकली तिची नक्की झिजत जायची. आता एका कम्फर्टेबल जागेमध्ये आपण शेळी ठेवतो, त्यामध्ये नक्की वाढणे हा कॉमन प्रॉब्लेम आहे. तर ते वेळच्या वेळी बनवली गेली पाहिजे, नाहीतर अशा प्रकारचे चालताना तिला प्रॉब्लेम येऊ शकतात. नंतर नंतर तिची ॲक्टिव्हिटी कमी होत जाणार. कमी चालल्यामुळे तिच्या शारीरिक प्रकृतीवरती तिला खूप होऊ शकतं. तर हे पाहू शकता तुम्ही, ह्या शेळीचे नक्की खूप वाढलेले आहेत. तर ते आत्ता आपण बनवणार आहे, कशा प्रकारे बनवायचे हे तुम्हाला दाखवतो. आता नक्की बनवण्यासाठी आपल्याला शेळी पकडण्यासाठी एक माणूस लागेल आणि ही पोपट कैची कोणत्याही हार्डवेअरमध्ये तुम्हाला झाडं कट करायची पोपट कैची म्हणून मागितली ती मिळेल. तर त्याने आत्ता आपण नक्की बनवणार आहे. चला तर कशा बनवतात ते पाहूया. सध्या बनवलेले आहेत त्याचप्रमाणे ही ही नक्की बनवणार आहे आपण. साधारणतः नक्की जिथून स्टार्ट होते तिथून एक ते दीड इंचापर्यंतच बनवायची असते. त्याच्या जर आतमध्ये जास्त बनवली तर कदाचित तिथं रक्त येऊ शकतं, मांस लागू शकतं. तर तसं एक अंतर लक्षात ठेवायचं, एक ते दीड इंच जिथून नक्की सुरू होते तिथून तिथपर्यंत आपण बनवणार आहे. अशा प्रकारे शेळ्याच्या शेळ्यांच्या चालण्यामध्ये फिरण्यामध्ये बराचसा फरक पडतो या गोष्टींनी. आणि ज्यामध्ये बंदिस्तमध्ये काम करताना आपण ह्या गोष्टी कॉमन आहेत, ह्या शिकल्या पाहिजेत आपण. किंवा आपला कोण माणूस असेल गोट्यामध्ये सांभाळणारा तर त्याला ह्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत, प्रयत्न केले पाहिजेत. दोन्ही नक्की अशा धरून बघायच्या, दोन्ही एकसारख्या ह्याच्यात आल्या पाहिजे, त्या कमी जास्त झाल्या तर हा जो मधला मांसल भाग आहे हा ठराविक दिवसांनी चालून चालून झिजणार आहे. आपल्याला जास्त करून ह्या क कडा बनवायच्या ज्या की निबार असतात त्या. अशा प्रकारे नक्की बनवायचे आहे आपल्याला. थोड्या वेळात पूर्ण शेळीचे नक्की बनवले आणि ती कशा प्रकारे चालते हे अजून दाखवतो.
आता पाहू शकता आपण पूर्णपणे तिचे नक्के बनवले आहेत. आता एकदम नवीन बनवले आहेत, त्यामुळे थोडीशी थोडे दिवस एक दोन दिवस ती थोडीशी लंगडत चालेल, पण नंतर हळूहळू ती एकदम तरीही पहिल्या चालण्यापेक्षा आता खूप बराचसा फरक आहे तिच्या चालण्यामध्ये. त्याचप्रमाणे नक्क्याही बघू शकता कशा प्रकारे बनवलेले आहेत. साधारणतः जमिनीवरती दोन्ही नक्क्या एकसारख्या तिच्या टेकल्या पाहिजेत, कमी जास्त नाही झालं पाहिजे, जेणेकरून तिला बॅलन्स व्यवस्थित पकडता येतो. धन्यवाद.